मकर संक्रांतीच्या दिवशी अकोला जिल्ह्यातून महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावण्याच्या घटनांनी खळबळ उडवली होती. या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केलाय आणि अखेर या गुन्ह्यातील आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे.
अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू आणि मूर्तिजापूर शहरात मकर संक्रांतीच्या दिवशी झालेला चेन स्नॅचिंग प्रकरणाचा पर्दाफाश झाला आहे. भुसावळ येथील कुख्यात इराणी टोळीने या घटनांची अंमलबजावणी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. amravati गुन्हे शाखेने या प्रकरणातील मुख्य आरोपी हसन अली उर्फ अशू याला अटक केली आहे. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याचे 3 साथीदार मुस्तफा इसा अली, हुसनैन जाफर अली आणि महू जाफर अली यांचा देखील गुन्ह्यात सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी आरोपीच्या घरातून 2,34,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 70,000 रुपये किमतीची पल्सर मोटरसायकल जप्त केली आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके आणि त्यांच्या पथकाने केली.
आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र असे गुन्हे पुन्हा घडू नयेत यासाठी पोलिसांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.